मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं काम झालं आणि आपण निवडणुका जिंकल्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक सुद्धा आपण खर तर बोलताना दिलेशी तुम्ही बोलताना तुम्हाला बोलताय म्हणतात <laughs> की चांगल्या वाक्यानंतर बोलू त्याच्यामुळे तुमच्या नंतर बोलायचं गेले नेहमी मला प्रश्न पडतो एकच तुम्हाला सांगतो की आम्ही नेहमी समन्वयाच्या भूमिकेमध्ये असलो वस्तुस्थिती समन्वयाच्या भूमिकेमध्ये अशा होती की राज्यामध्ये आपण एकत्रित सत्ता आणली राज्यामध्ये आपण एकत्रित सत्तेवर आहोत त्यावेळेला मोडताना ते आम्ही मोडलं असं आमच्याकडून होतं का आम्ही शेवटपर्यंत म्हणत राहू की आम्हाला महायुती म्हणूनच लढवायचं आहे आणि ती माझी भूमिका सुद्धा असते परंतु ज्याला लढाई येते लढाई ही लढाई असते आणि ती लढाई सारखीच लढाई आणि ते काम मतदारसंघातल्या लोकांना सांगायची बिलकुल आवश्यकता ते नेहमीबरोबर तर तुमच्यासह तुम्ही नाही असाल तर तुमच्या शिवाय आम्ही निवडणुका लढवू शकतो निवडणुका जिंकू शकतो परंतु अशी भूमिका घेऊन कुठल्याही युतीमध्ये मिठाचा खडा मला स्वतःला टाकायचा नाही माझी आजसुद्धा भूमिका आहे मी साहेबांना सुद्धा सांगितलं स्वतः मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलो होतो मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा मला सांगितलं होतं की आघाडी येतो म्हणजे आपण युती करूनच इलेक्शन लढवायचे परंतु खाली जी स्टेटमेंट येतात ती वेगळ्या तरीची त्याच्यामुळे एकदा जे काय फायनल करायचं आहे कारण आपलं जे महायुद्धची समन्वय समिती आहे त्याचे तुम्ही सदस्य आहे त्याच्यामुळे एक काय ती पॉलिसी घ्या की बोलणी करायची तर बोलणी करायची नाही बोलणी करायच्या पूर्वीच जर तोडायचं असेल ते आमच्याकडून कुठल्या असं होतं कारण आम्ही मैत्री मैत्रीचा जो धर्म आहे तो आम्ही जाणतो आणि तसं आम्ही सुद्धा करतो आणि म्हणून ही जबाबदारी मला वाटतं लागल्याच आहे आपण इथं आलेल्या आहेत आपण खरं तर राणेसाहेब आपले खासदार आहेत राणेसाहेब ज्याला बोलतात आणि सगळेजण त्यांचं ऐकत असतो परंतु या निवडणुकीमध्ये त्यांनासुद्धा योग्य तो मान दिला गेला पाहिजे ते काय सांगतात यांनासुद्धा महत्त्व आहे आणि त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी सुद्धा बोला मुख्यमंत्री महोदयांच्यासाठी आपण बोललेला जा आपले मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्याशी आपण बोला आणि शेवटी दुसऱ्या पक्षाला संधी मिळता कामाची की आज आपण कोणाशी लढा दिला आपण आपल्या विचारासाठी लढत नाही आम्ही काही स्वतःहून बाहेर पडलेलो नव्हतो बाळासाहेबांचा सा विचार ज्याला बाजूला हो ठेवला गेला हिंदुत्वाचा विचार ज्याला बाजूला ठेवला गेला त्याला एकनाथ शिंदेसाहेबांनी हे धनुष्य उचललेलं आणि ते धनुष्यबाने एवढा प्रभावीपणे उचललं की आज आपले साठ आमदार हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहेत आपले उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी ज्या ज्या योजना राबवल्या त्याचा आपल्या विजयामध्ये फार मोठा वाटाची भूमिका भाजपची असेल तर अधिकारी निश्चितपणे मान देतो आणि मोठा होऊ म्हणतो परंतु महायुती व्हायची असेल तर ती वेळेमध्ये सुद्धा झाली पाहिजे एक गोष्ट मी ने मला नेहमी खटकते निवडणुका आल्या की प्रत्येकजण एकचुल असतो आणि दीपकबाई मला तिथे द्या त्यांचा बंद करा तुम्ही सर्वजण एकत्र जे जे इच्छुक आहेत एकत्र आणि तुम्ही निर्णय शेवटी मला कोण माझा आणि कोण तुझं असं करता, करता येत नाही की माझी वस्तुस्थिती की तुम्हाला शेवटी निवडून यायचं आहे निवडून येत असताना निवडणुकीमध्ये जे फॅक्टर असतात ते लक्षात घ्यायला शेवटी कार्यकर्ते आपले असतात ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे ही निवडणूक तुमची निवडणूक आहे तुमच्या निवडणुकीला आम्ही प्रचाराला फिरलं पाहिजे माझ्या प्रचाराला तुम्ही सर्वजण फिरला परंतु तुमच्या प्रचाराला मी स्वतः फिरणार आहे परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माझेच चार चार लोक इच्छुक व्हायला लागले आणि ते जर नाराज राहायला लागले तर माझा सुद्धा नाहीलाच होणार आहे कारण शेवटी बळ कशामध्ये आहे बळ एकीमध्ये आहे आम्ही म्हणतो की महायुती झाली पाहिजे तर माहिती झाली तर तुम्हाला आणि कमी सीट मिळणार तुम्हाला आणि हे करायला लागणार तर त्याला तुम्ही कसं विचार करणार आज तुम्ही स्वबळावर ज्याला वाटतात त्याला सुद्धा आपण एक उमेदवार एका ठिकाणी देऊ शकत नाही एका ठिकाणी चार चार पाच पाच दहाला लोकं इच्छुक होतात किंवा स्थिती अजून खरं तर ठरलेलंच नाही की महायुतीने लढायचं की स्वतःच्या चाकीवर लढायचं पण स्वतःच्या चाकतीवर तर पुढे करून तर एवढी लोक इच्छुक होत असतील मला सगळ्यात मोठा धोका दिसतो हा इच्छुक उमेदवारांच्या मन एकामेकांशी जुळत नाहीत हा सगळ्यात मोठा धोका असतो त्या शंभर टक्के दे तो उमेदवार निवडून येणार याची मी तुम्हाला खात्री आहे परंतु इच्छित ठाकरे तुम्ही शपथ घेतली पाहिजे आणि ही इलेक्शन का माझी इलेक्शन नाही माझी इलेक्शनमध्ये मी एकाच उमेदवार होतो परंतु तुम्ही ठरवलं पाहिजे की आम्ही एकमेकाने एक उमेदवार तो मग तो नगराध्यक्ष असेल तो नगरसेवक असेल तो पंचायत समितीचा सदस्य असेल तो जिल्हा परिषदेचा सदस्य असेल तुम्ही ठरवलं पाहिजे की आम्ही चार लोक आहोत आम्ही चार लोक एकत्र होतो जे काय मतभेद आहेत दाखवण्यात पदं अनेक असतात दुसरी पदं घेता येतील परंतु राघव दुसून जर कोण घरी बसला तर ते मात्र आपल्याला परवडण्यासारखं नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही आज सुद्धा ठरवा की मोजकीच पदं असणार आणि इच्छुक उमेदवार मात्र जास्त असतात आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला निवडून आणलं पाहिजे आपल्या लोकांना निवडून आणलं पाहिजे आणि ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मी नाही म्हणून सत्ता नाही या भूमिकेत कधीही राहू नका तुमची सत्ता असेल तर तुम्ही हक्काने जाऊ शकता तुमची म्युन्सिपाल्टी असेल तुम्ही हक्काने म्युन्सिपालिटीमध्ये जाऊ शकता तुमची पंचायत समिती असेल तुम्ही हक्काने पंचायत समितीमध्ये जाऊन आपली कामं करू शकता तुमची जिल्हा परिषद असेल तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये हक्कायने जाऊ शकता परंतु केवळ मला नाही म्हणून जर भांडत राहायला तरच आपला थात होऊ शकतो अन्यथा आपला खाता आणि कोणीही करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र आमच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत त्याच्यामध्ये चांगलं यश हे केवळ तुमच्यामुळे मिळालेलं आहे आणि म्हणून आपल्याला पुढच्याही निवडणुका त्या एक मताने लढवल्या पाहिजेत एक जिद्दीने लढवल्या पाहिजेत सगळ्यांनी तुम्हाला मैदानात उतरलं पाहिजे तर नुसतंच आम्ही स्वबळावर लढवतो असं म्हणून चालणार नाही त्या जिद्दीने आणि जिंकण्या निवडणुकीला उतरलं तर मग जिंकलंच पाहिजे तिथं म्हणणं ही बाब आपल्यासाठी नाही आहे आणि म्हणून ज्याला आपण बाळासाहेबांचं से नाव घेतो ज्याला आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्याला आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की ही शिवसेना आहे आणि म्हणून आपल्यातले अनेक सहकार्य अजून मागे राहिलेले आहे त्यातल्या अनेक सहकार्यांना आपल्याबरोबर यायचं आहे तुम्ही ठरवलं पाहिजे की त्यांना कशा रीतीने आपल्यामध्ये परत आणायचं जेणेकरून शिवसेना एक संघपणे उभे राहील आज शिव शिवसैनिकांच्या मनामध्ये सुद्धा हे कुठेतरी आहे की आम्ही वेगवेगळे झालो त्याच्यामुळे आमची कुठेतरी ताकद कमी झाली हा त्यांच्यामधला न्यूनगंड काढून टाकण्यासाठी जे कोणी आपले सहकारी मागे राहिले असतात सगळ्यांच्या भेटी घ्या त्यांना परत आपल्याकडे कसं आणायचं ते बघा प्रत्येक ठिकाणी जाहीर कार्यक्रम केले पाहिजेत असंच काय नाही परंतु जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्याला आपली आपली नोट प्रकट केली पाहिजे आणि ती तुम्ही कराल याची मला खात्री आहे उदय सामंत साहेबांनी अतिशय सुंदर अशी संघटना रत्नागिरीमध्ये बांधलेली आहे आणि माझी खात्री आहे की सिंधुर्ग मलिस्वास संघटना मजबूत करण्यासाठी त्यांचं निश्चितपणे मार्गदर्शन माल लाभ सर्वांना लाभेल म्हणून जास्त काही बोलत नाही तुम्हाला सर्वांना सांगतो की निवडणूक तुमची निवडणूक आहे ही निवडणूक तुम्ही लढवायची आहे तुम्ही आहे आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र